आय टी कंपनी टेक सोर्स आणि गो सोर्स हा उद्योगसमूह पहिल्या टप्प्यातील यशस्वीतेनंतर आता पुढचं पाऊल टाकत आहे राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते व माजी मंत्री दीपक केसरकर आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत उद्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे या प्रसंगी उपस्थित राहण्याचं आवाहन अन्नपूर्णा टेक सोर्सच्या सीईओ अन्नपूर्णा कोरगावकर प्रोपरायटर ऐश्वर्या शेठ कोरगावकर यांनी केलं आहे आशीर्वादाने आणि आई बाबांच्या पाठिंब्याने आणि संतोष कांसे यांच्या पूर्ण गायडन्स अंडर आपण ह्या सेकंड फेजमध्ये उतरलेलो आहोत पहिल्या फेजमध्ये फॉर्टी प्लस फाईव्ह स्टाफपासून आपण सुरुवात केली आहे पूर्ण सक्सेसफुली हा पायलट प्रोजेक्ट सक्सेस झालेला आहे आणि त्याच कॉन्फिडन्सने आम्ही या सेकंड फेजमध्ये उतरलेलो आहोत यात आपण सिक्स्टी पीपल ऑन बोर्ड करणार आहोत आणि फाईव्ह सपोर्टिंग स्टाफ ऑन बोर्ड करणार आहोत जसं आपण फर्स्ट फेजमध्ये केलं आपण कुठल्याही ग्रॅज्युएशनची मुलं घेतो आणि त्यांना ट्रेनिंग देतो त्याचप्रकारे ह्याचंसुद्धा सेम सिस्टीममध्ये आपण इंटरव्ह्यूज घेणार इंटर इंटरव्ह्यूजचे कपल ऑफ राऊंड्स होणार ज्यात आम्ही त्यांचं कम्युनिकेशन स्किल्स ईमेल रायटिंग इंग्लिश इंग्लिशवरती कंट्रोल असणं खूप महत्त्वाचं आहे ह्या गोष्टी आम्ही चेक करणार कम्प्लिटली यू एस बेस्ड प्रोजेक्ट असल्यामुळे इंग्लिश स्पीकिंग स्पीकिंगवरती जास्त आम्ही फोकस करू अजूनही इंटरव्ह्यूला एक पंधरा वीस दिवसाचा काळ आहे सावंतवाडीसारख्या ठिकाणून बरीच लोक युवा बाहेर मुंबई पुण्यात जाऊन इंग्लिश शिकून ह्या सिस्टीममध्ये काम करत आहेत त्यामुळे मी लोकल मुलांना पूर्ण प्रोत्साहन करते की त्यांनी इंग्लिश बोलावं चुकत चुकत असेल तरी पण त्यांनी बोलावं आपल्याला कम्युनिकेशन इंग्लिशमध्येच करायचं आहे आणि शिकणं अगदी सोपं आहे आपल्यातलीच मुलं बाहेर जाऊन शिकतात मोठी होतात यू एसला जातात जा आणि कंपन्या चालवतात हा एक छोटासा प्रोजेक्ट आम्ही चालू केला आहे आणि पुन्हा देवाच्या आशीर्वादाने आम्ही असे फेजेस करत राहू आम्ही एक एक, एक एंटरप्रेनर बनवून नवीन उद्योग चालव चालवत आहोत माझ्यासोबत माझा भाऊ अखिलेश आम्ही दोघं मिळून पूर्ण फॅमिली आम्हाला सपोर्ट करते असंच मी युवकांना सांगेन की त्यांनी पण असे रोजगार आणावेत आणि आपल्या कोकणाला एक छान समृद्ध असं कोकण बनवण्याचा आपण प्रयत्न करूया कंप्लीट येस येस आणि जरी मुलांना कसं असेल इंटरव्ह्यूचं स्वरूप किंवा काय तर ते डायरेक्टली आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात आम्ही त्यांना सांगू अजूनही पंधरा दिवसाचा टाइम आहे त्यांनी प्रिपेअर करावं आणि मग आपण इंटरव्ह्यूचं स्केड्यूल लावणार उद्या संतोष सर येतीलच आणि आपण एक प्रॉपर स्केड्यूल जे थर्ड वीकमध्ये असेल मंडे ट्युजडे वेनस्डे आणि त्यात आम्ही इंटरव्ह्यूजमध्ये जनरल क्वेश्चन्स ईमेल रायटिंग इंग्लिश टेस्टिंग करणार मुलांचा कॉन्फिडन्स टेस्ट करणार बाकी टेक्निकल ट्रेनिंग सगळं आम्ही इथे देणार हा युएस बेस्ड बिझनेस आहे त्या लोकांना मराठी मालवणी समजत नाही म्हणून आपण त्यांच्याशी कम्युनिकेट करायला इंग्लिश पाहिजे त्यांना दुसरी कुठलीच भाषा येस त्यांना दुसरी कुठली भाषा मराठी पाहिजेच त्याच्या सोबत इंग्लिश पाहिजे आहे माझे सगळे शिक्षण कन्नड मध्ये झालं पण मी कधी महाराष्ट्रात लग्न करून मध्ये आली मला मराठी शिकावं लागलं बरोबर ना आता हे तुम्ही ग्लोब बघतात आता एवढी टेक्नॉलॉजी वाढलेली आहे की जग एवढी छोटं आणि जवळची झालेली आहे मराठीला आपण खूप प्रेम करावं मातृभाषा आहे ते मातृभाषाच राहणार आहे त्याला आपण प्रेम करायचं त्याला ऑप्शन नाही आहे आणि ते मातीसारखी गरज आहे तसंच मातृभाषेची गरज आहे अलॉंग विथ दॅट वी हॅव टू लर्न इंग्लिश मस्ट आता आम्ही पाच सहा देश फिरून आलो सिंगापूर दुबई विबय वगैरे म्हणजे एक नॉलेज म्हणून गेलो आणि तेव्हा काय होतं आपल्याला मराठी येतं म्हणून आपण कम्युनिकेट करू शकत नाही ना बाहेरच्या जगात आपलं मुलांचं एक अस्तित्व निर्माण करायचं असतील आपल्याला ते भाषेसोबत दुसऱ्या भाषा सुद्धा शिकण्याची गरज आहे असं मला सांगायचं आहे मी भाषेला कधी दुय्यम दर्जा देणार नाही ते खूप महत्त्वाचे आहे त्याच्यासोबत आम्हाला बाकीचं भाषा असले जर्मन आहे फ्रेंच आहे त्याच्यापेक्षा इंग्लिश हे सगळ्याकडे कॉमन भाषा आहेत म्हणजे आपण कम्युनिकेट करू शकतो कुठे तुम्ही एअरपोर्ट वर जावा कुठे जावा आणि आणि एज्युकेशन सोबतच स्किल जास्त इम्पॉर्टंट स्किल जास्त ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन पीएचडी ह्या डिग्र्या इम्पॉर्टंट आहेतच पण त्याच्यासोबत आपण किती स्वतःला स्किल डेव्हलप करू शकतो आणि भाषा शिकणं हे एक स्किलच आहे आपण मराठी बोलतो बाजारपेठेत जातो जर आपण मालवणी बोलतो तर त्याचा अर्थ असा होतो की आपल्या दोन्ही भाषेशी आपण पारंगत असं पाहिजे तसं ही इंग्लिश ही एक भाषा आहे आता मुंबई पुण्यामध्ये गेलं तर ट्रेनमध्ये लोकल्समध्ये टबरीवरती मुलं हिंदी शिकतात आपणच शिकतात ती ऐकून बोलूनच शिकतात तसंच इंग्लिश हे ऐकून बोलून शिकलं पाहिजे आणि मराठी भाषेशी कनेक्टेड राहा सर्वांना नवीन वर्षाची शुभेच्छा आहे अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्र अन्नपूर्णा सोर्स अलायन्स विथ गो सोर्स या सर्व टीमकडून तुम्हाला सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करू इच्छितो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने शेतकऱ्यांचे आशीर्वादाने आम्ही गेल्या दोन हजार तीनमध्ये कृषी सेवा केंद्र चालू केलेले आहे आणि त्या अनुषंगाने सावंतवाडी आणि कणकवली इथे आमचा ब्रँच आहे आणि कण पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आमच्याकडे डिस्ट्रीब्युटरशिप आहे हे मला अभिमानाचं आणि गर्वाचा विषय आहे तेवढा मला शेतकऱ्यांची सेवा करायला मिळते हे मला आनंदाची गोष्ट आहे आणि अन्नपूर्णा टेक्सोर्स हे आम्ही गेल्या मार्चमध्ये बोसोर्स बरोबर अलायन्स करून हे आम्ही चालू केले चाळीस स्टाफ प्लस सपोर्टिंग स्टाफ पाच असं गेल्या मार्च चोवीसला सुरू केलं आणि गोसोर्सचे सी ओ आहेत संतोष कांसे यांचे दोन हजार सतरामध्ये मुंबईमध्ये गोसोर्स कंपनी चालू झालेले आहे आणि कृषीचं माध्यमातून आमचा व्यवसाय बघता ग्रामीण भागामध्ये काहीतरी करावं असं त्यांची इच्छेला आपण दोघांनी मिळून गेल्या वर्षी आम्ही हे चालू केलं आणि ग्रामीण भागातले आमचं लाडके शेतकऱ्यांची मुलं आहेत गोवा मुंबई पुणा इकडे जातात आणि त्यांचं घरातले म्हातारे आजी असू दे आई बाबा असू दे आणि आमचं लाडके मातीवर प्रेम करणारे आमची युवा पिढी आहे ते बाहेर जातात ह्यासाठी आम्ही टेक्सोर्स माध्यमातून गेल्या वर्षी हे टेक्सोर्स प्लस गोसोर्स असं आम्ही एक आय टी कंपनी चालू केली आणि आम्हाला दररोज इंटरव्ह्यूचं इतके मुलांचे इंटरव्ह्यू येतात त्याच्यामुळे आम्ही अजून हे वाढवायचं एक इच्छा दाखवून आज आ, उद्या आमचं इनॉग्रेशन आहे साठ ऑन बोर्डिंग आणि प्लस सपोर्टिव्ह स्टाफ पाच म्हणजे सेक्युरिटी कॅन्टीन असं वगैरे म्हणून पासष्ट जणांचे रोजगार उद्या आदरणीय आमचं ऑनरेबल कॅबिनेट मिनिस्टर नितेशजी राणे आणि आमदार कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे सावंतवाडी मतदारसंघाचे सर्वांचे लाडके दीपकबाई केसरकर आणि महत्वाचं म्हणजे यु एस एमधून येणारे डेरिक डेव्हिड आणि हॅन्सल असं तीन आम्हाला उद्योग देणारे उद्योगपती अमेरिकेतून येणार आहेत त्यांचे आगमन ऑलरेडी मुंबईमध्ये झालेले आहे काल आम्ही गोसोर्सचे आठवा ॲन्युअल डे होता त्याच्यासाठी आम्ही त्यांचे स्वागत सुद्धा करून आलो मी आणि ऐश्वर्या गेलो होतो संतोष कांसेचं कार्यक्रमासाठी आणि उद्या ते सकाळी सावंतवाडीला येणार आहेत अकरा वाजता त्यांचे हस्ते आपण नवीन ह्याचं अनावरण करून संध्याकाळी आमचं मान्यवरांचे हस्ते दीप प्रज्वलन करून आपण उद्घाटन समारंभ उद्या करत आहोत यासाठी मला एवढंच सांगायचं आहे की आपलं मुलांनी सावंतवाडीसारखे ठिकाणे एक छोटंसं आपण उद्योग चालू केलेले आहे इथे आपलं इंटरव्ह्यू असणार आहे पुढचं आपलं साठ भरती करण्यासाठी त्या इंटरव्ह्यूचे क्रायटेरिया काय असणार आमच्या ऐश्वर्या सांगेलच तुम्हाला आणि मला आनंदाची गोष्ट वाटतं अजूनही हे वाढतं वा वाढावं आणि भरपूर करायचं एक इच्छा आहे एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो हां मला फर्स्ट टाईमला मी फर्स्ट फेजमध्ये चालू केली तेव्हा मी दीपकबाईंना रिक्वेस्ट केला दीपक भाई इथे पन्नास मुलांचं मी रोजगार निर्माण करणार आहे तेव्हा विदिन इन फ्रॅक्शन ऑफ सेकंड दीपकबाईंनी मला शंभर के व्हीचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करून सिंधुरत्नाच्या योजनेखाली मला दिलेली आहे आणि असंच त्यांचे सर्व नेते मंडळींचे मला आभार व्यक्त करायचे आणि त्यांचे सहकार्याची सुद्धा गरज आहे आणि पुढे म्हणून मी उद्या ऑनरेबल मिनिस्टर आणि एम एल ए मी इन्व्हाइट करते कशाला आमचं उद्यमनगर आहे आपलं पुढचं प्रोजेक्ट आहे ह्या सर्व ठिकाणी त्यांचे लक्ष असावं ह्यासाठी त्यांच्याकडे मी विनंती करणार आहे इंटरव्ह्यू म्हणजे आमच्याकडे ऑलरेडी आलेली फाईल्स आहेत आणि त्यांना आम्ही होल्डवर ठेवलं म्हणजे आमच्याकडे ते तेव्हा म्हणजे मागचं एकच सव्वा महिन्यातच हे उभी केली आहे त्याच्या आधी आलेले आमच्याकडे जवळजवळ पन्नास एक इंटरव्ह्यू घेतलेले मुलांचे आहे पण त्यांना आम्ही काही शब्द दिला नाहीये पण आता आम्हाला कळलं की खाली आम्ही घेतलं ते ना तेव्हा आपलं थोडस इंग्लिशचं प्रॉब्लेम जास्त होतोय म्हणजे आमचं नाईट शिफ्ट असते रात्री आठ ते सकाळी पाच साडेपाच पर्यंत म्हणजे डायरेक्टली युएसए ला बोलावं लागतं ना त्याच्यामुळे ट्रेनिंग आम्ही चांगलं दिलं आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की इथलं ट्रेनर आहे तिला काल आ, हे संतोष जे वडील आहेत तिकडे त्याला अवॉर्ड मिळाले की वर्षाच्या अप्रतिम उत्कृष्ट ट्रेनर म्हणून ही खरंच आपल्याला एक अभिमानाची गोष्ट आहे की पूर्ण बोसोर्स सो मेडिकल बेस्ट अवॉर्ड आहे बिनी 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 ओके ती बेसिकली नागपूरची आहे ओके यू ई वाय ओके ओके ती बेसिकली नागपूरची आहे आणि मुंबईमध्ये ती गोसोर्सला आपल्या कनेक्टेड आहे आणि तिने आपल्या मुलांना इथे ट्रेन केलं म्हणजे से। सेटअप पूर्ण आपण केलं तरी त्याला एवढं चाळीस मुलांना आणि आता सात मुलं म्हणजे शंभर मुलांना बिझनेसचे सोर्स पाहिजे सो दॅट इज अ टोटली प्रोवायडेड बाय संतोष कांसे सो थँक यू व्हेरी मच म्हणून मी खूप त्यांचे आभार व्यक्त करते ते वर्षातून पाच सहा महिने अमेरिकेला जातात आणि तिथून आता डेरी डेव्हिड है, सारखे आहेत त्यांचं ती जे टीम आहे त्यांनी एक विश्वास दाखवला की एवढं आपलं फाईल्स एक्युरेटली केलं जातं प्रोसेसिंग त्याच्यावर ते त्याला बिझनेस मिळतो हे असं आम्हाला रिलेशन आहे त्याच्यामुळे आपण रोजगार देऊ शकतो हे पण एक इंटर रिलेटेड रिले आहे विशय आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल